CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी मंगळवारला 3 वाजता शेतकरी कृती समिती तर्फे प्रादेशिक फळ संशोधन केंद्र, कृषी विभाग, काटोल, वंडली फार्म येथे फळपीक पाहणी कार्यक्रमाला समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी तसेच शेतकऱ्यांच्या समस्या व अंगणवाडी करिता माननीय श्री आमदार चरण सिंगजी ठाकूर साहेब यांना निवेदन देण्यात आले. त्यात घोषणापत्रातील घोषणाप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, नैसर्गिक आपत्तीमुळे सोयाबीनच्या उत्पन्नात मोठी घट झाली आहे, त्यासाठी मदत मिळावी, शेतकऱ्यांना अनुदानित दरात खते आणि कीटकनाशके उपलब्ध करून देण्यात यावी, 2023चे थकबाकी पीक विमा व संत्रा मोसंबी फळगळती अनुदान खात्यात जमा करण्यात यावी, प्रीपेड मीटर सरकारने रद्द केले ते परत लावू नये, वार्ड क्रमांक 2 सरस्वती नगर येथे अंगणवाडीसाठी मिळण्याबाबत याकरिता नवयुक्त आमदार साहेबांना निवेदन देण्यात आले. यावेळी सभापती मान्य श्री संजयजी डांगोरे, मान्य श्री नरेशजी अरसडे, श्री मनोजजी जवजाळ, श्री बाबूराव वाघमारे, समाजसेवक श्री प्रवीणजी लोहे, श्री रत्नाकर बोंद्रे, सौ पूजाताई निकोसे, मान्य श्री किशोरभाऊ गाढवे, भूषणदादा पुंड, श्री रामरावजी पाटील, समाजसेवक श्री प्रफुलजी जोशी, एकनाथजी बडवाईक, सरपंच सौ कांताताई घोरमाडे, श्री विकास सोमकुवर, संदीप येवले, अजित सोहलिया, कुंदा वाघमारे व इतर. कार्यक्रमाला कुलगुरू, कृषी अधिकारी, अन्य मान्यवर, कर्मचारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.